खर तर हर्षवर्धन सपकाळचा धोक्यात फरक पडला आहे त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये में ऍडमिट करण्याची गरज आहे राजीव गांधी यांना काही संवेदना असतील राहुल गांधींना काही संवेदना असतील तर राहुल गांधींनी तातडीनं हर्षवर्धन सपकाळांचा राजीनामा घेतला पाहिजे त्याला पदावरून दूर केलं पाहिजे आणि जर हर्षवर्धन सबकारचा राजीनामा घेतला नाही तर राहुल गांधी सुद्धा हर्षवर्धन सपकारचं समर्थन करताय असं होईल त्यामुळे जे काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर येऊन असे घाणेरडे आंदोलन करतात आहे त्या आंदोलनकर्त्यावरही कडक कारवाई झाली पाहिजे त्यांनाही कडक पोलिसांनी कारवाई केली पाहिजे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये रोष आहे महाराष्ट्रीय जनता ही काँग्रेस पार्टीवर विरोधात आक्रोशामध्ये आली आहे आणि हर्षवर्धन सपकाळांना लोक सोडणार नाही तर ज्या गावात जातील ज्या शहरात जातील त्या जा ठिकाणी हर्षवर्धन सपकाळला सब लोक सबक शिकवतील खरंतर हर्षवर्धन सपकाळीच राजीनामा देऊन टाकला पाहिजे राहुल गांधीची वाट बघू राहुल गांधी सुद्धा याच्यामध्ये त्यांच्या भूमिका मान्य आहे का, का राहुल गांधीला हेही बघावं लागेल आणि म्हणून खर तर अशा ज्या कृती करणारे लोक आहेत हे मेंटल झालेले आहेत त्यांच्या डोक्यात फरक पडलेला आहे यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने या, या महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाही छत्रपती शिवाजी महाराजाचा अपमान यापूर्वी कधी इतका मोठा कुणी केला नाही जेवढा अपमान म्हणजे मुघलाच्या काळानंतर मुघलाच्या काळानंतर हर्षवर्धन सपकाळ दुसरे निघाले कि के आ, संजे मनता की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजचा अपमान केला संजय राऊत म्हणतात की पाकिस्तानमध्ये टीपू सुलतानला मानलं जात आणि तुम्ही त्या पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळताय ते कुठेही बादराण संबंध ओढून ताणून जोडून कसे तरी बचाव करता काय वेळे झालेले लोक आहेत उद्धव ठाकरेजींनी खऱ्या अर्थाने अशा अशा महाविकास आघाडीत राहूत नाही ज्या महाविकास आघाडीमध्ये महाविका अशा पद्धतीचे लोक आहेत किती दिवस लाचारी सहन करणार आहे संजय राऊत उद्धव ठाकरे किती दिवस लाचारी सहन करणार आहे तुम्ही काय ऐका नाही तुम्हाला की तुम्ही आता त्याला सारा सारो सार्वसारव करताय कशाला सार्वसारव करताय तुम्ही सांगा ना तुम्हालाही मान्य आहे म्हणून तुम्हाला मान्य आहे ना संजय राऊतांनाही की छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी टिपू सुलता करतात आहे इतकी लाचारी महाविकास आघाडी टिकवण्याकरता निघला पाहिजे बाहेर उद्धव ठाकरेजींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान किती दिवस तुम्ही सहन करणार आहे त्यामुळं ही फार वाईट घटना आहे हर्षवर्धन सपकाळांना जनता सबक शिकवेल आणि राहुल गांधीची मी वाट बघणार आहे राहुल गांधींनी पुढच्या तीन दिवसामध्ये हर्षवर्धन सपकाळाचा राजीनामा घेतला पाहिजे सर मुलून मेट्रोमध्ये अभ्यास झालेल्या व्यक्तीला पाच लाखाची मदत करण्यात पाच कोटी रुपयाचा दंड चूक असेल तर बरोबर आहे अशा पद्धतीचं काम करणे ज्याच्यात लोकांचे जीव जाईल राज्यामध्ये कुठलंही काम करताना जीवहानी वित्तहानी होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे प्रत्येक कंट्राने घेतली पाहिजे अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे शेवटी आपण इतकी मोठी सिस्टीम कशाला के उभी केली आहे कंत्राक्टरांना एवढा पैसा कशाला देतो त्यामध्ये दे मेजर सेफ्टी मेजर्स आहे सेक्युरिटी मेजर्स आहे सर्व घेतले पाहिजे ते घेत नाही त्यामुळे दंड नाही एफआयआर केला पाहिजे या कॉन्ट्रॅक्टरवर त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे में करना रहे। जेल मत ला ये है अच्छा कॉन्ट्रेक्टमट टाका जैसे जीव घो ये महत्व की गोष्ट हर्षवर्धन सबकार के बयान के बाद कहीं ना कहीं सीना में एक बार आंदोलन में कुछ लोग जख्मी भी हुए कैसे देखते हैं जिस प्रकार से छत्रपति शिवाजी महाराज जी का अपमान ये नालायक हर्षवर्धन सबकार ने किया है जो लायक का नहीं लेकिन इसके बड़ा शब्द नहीं है ये हर्षवर्धन सबकार के दिमाग में ना इसका दिमाग में ब्रेन में कुछ तो भी जंतु घुसा हुआ है इसको एडमिट कर देना चाहिए मेंटल हॉस्पिटल में पकड़कर और राहुल गांधी से मेरी विनती है इसका राजीनामा लेना चाहिए रेसिग्नेशन लेना चाहिए तीन दिन में रेसिग्नेशन लेना चाहिए अगर नहीं लेते तो राहुल गांधी को भी ये मान्य ऐसा हो जाएगा और रह गई उद्धव ठाकरे जी ये लाचार हो गए उनको बचाने का कोशिश कर रहे हैं कितना लाचार होंगे स्वतंत्र वीर सावर का अपमान हुआ आप उनके फेवर में हो छत्रपति शिवाजी महाराज का अपमान हो रहा उनके फेवर में आप बात कर रहे हो महाविकास आघाड़ी के लिए आप इतना बचाने के लिए काम कर रहे हो राजनीति एक तरफ है लेकिन इस प्रकार की राजनीति घटिया राजनीति वो कर रहे है हर्षवर्धन सरकार को जनता नहीं छोड़ेगी चौदह करोड़ जनता में आक्रोश है उनको बचाने वाले में भी आक्रोश है और कांग्रेस पार्टी के कार्यकर्ता आके उल्टा आंदोलन कर रहे हैं ये तो और खतरनाक है इनको कोई शाम बची नहीं है इसलिए मुझे लगता है कि इनको जनता ही सबक सिखाएगी अगर राहुल गांधी ने तीन दिन में रेसिग्नेशन नहीं लिया तो ये समझेंगे राहुल गांधी भी इसमें शामिल है आज भारत पाकिस्तान का मैच होने वाला है कैसे देखते हैं इस मैच को क्या कहेंगे वो, तो, तो वो तो स्पोर्ट है स्पोर्ट में खेल में हम पूरे वर्ल्ड के साथ खेलते हैं खेल के कोई भी खेल का जो मैच का इश्यू लेकर ऐसे मुद्दे में लेना चाहिए मैच मैच की जगह है खेल खेल की जगह है संस्कार संस्कार की जगह है संस्कृति संस्कृति की जगह है हमारा इतिहास हमारा इतिहास है हमारी विरासत है विरासत तो इतिहास के साथ खेलने जाओगे तो बर्बाद हो जाओगे इस प्रकार से नहीं चलेगा क्या शुभकामनाएं देंगे आज टीम इंडिया को टीम इंडिया जीतेगी और भारी रनों से जीतेगी भारी विकेट से जीतेगी सर 20 फेब्रुवरी ला एक आयोजन करण्यात आलं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जेवढे कार्यकर्ते आहे त्यांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे संदर्भात काही संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीच्या बूथच्या कार्यकर्त्यांना संघटनात्मक काम करण्याकरता एक प्रशिक्षणाची योजना तयार केली गेली के त्या योजनेच्या माध्यमातून आमचा कार्यकर्ता हा काम करताना सरकार आणि संघटनच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला कसा न्याय देता येईल याचाही आपण काम करतो आहे दीड कोटी सदस्य संख्या असलेली भाजपा आहे एक लक्षच्या वर सक्रिय सदस्यता असलेली भाजपा आहे या संघटनेला निश्चित डेव्हलपमेंटची दिशा देणे संघटनेला संघटन कौशल्यातून अधिक मजबूत करणे या सर्व प्रशिक्षणामध्ये महत्वाचे विषय राहणार आहेत